नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पवित्र पोर्टलवर शिक्षक भरती करण्यासाठी जाहिराती अपलोड झाल्या आहेत, त्यापैकी काही जाहिराती पाहूयात. हुतात्मा मंडळ वडगाव संचलित जयराम स्वामी विद्यामंदिर वडगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षण सेवक भरती जाहिरात. संस्थेचे नाव हुतात्मा मंडळ वडगाव, तालुका खटाव संचलित मराठी माध्यमाच्या जयराम स्वामी विद्यामंदिर वडगावमध्ये पवित्र पोर्टलमार्फत ऑनलाईन पद्धतीने खालीलप्रमाणे शिक्षण सेवक नेमणे आहे. अनुक्रमांक 1 विभाग दिलेला आहे, प्राथमिक विभाग. अनुदान प्रकार अनुदानित. पद इयत्ता 5वी, माध्यम मराठी, शैक्षणिक अर्हता HSC D.Ed, विषय सर्व विषय, पदसंख्या 2, वेतन 16,000 दर महिन्याला. अनुक्रमांक 2 विभाग उच्च प्राथमिक विभाग, अनुदान प्रकार अनुदानित, पद इयत्ता 6वी ते इयत्ता 8वी, माध्यम मराठी, शैक्षणिक अर्हता BA D.Ed, विषय मराठी, पदसंख्या 1, वेतन 16,000 दर महिन्याला. अनुक्रमांक 3 विभाग उच्च प्राथमिक विभाग, अनुदान प्रकार अनुदानित, पद इयत्ता 6वी ते इयत्ता 8वी, माध्यम मराठी, शैक्षणिक अर्हता BA D.Ed, विषय भूगोल, पदसंख्या 1, वेतन 16,000 दर महिन्याला. अनुक्रमांक 4 विभाग माध्यमिक विभाग, अनुदान प्रकार अनुदानित, पद इयत्ता 9वी ते इयत्ता 10वी, माध्यम मराठी, शैक्षणिक अर्हता BSc B.Ed, विषय गणित, पदसंख्या 1, वेतन 18,000 दर महिन्याला. अनुक्रमांक 5 विभाग माध्यमिक विभाग, अनुदान प्रकार अनुदानित, पद इयत्ता 9वी ते इयत्ता 10वी, माध्यम मराठी, शैक्षणिक अर्हता BSc B.Ed, विषय विज्ञान, पदसंख्या 1, वेतन 18,000 दर महिन्याला. वरील पदासाठी आरक्षण पुढीलप्रमाणे आहे. अनुसूचित जाती 1, विजा 1, भजब 1, भजक 1, EWS 1, खुला 1, सर्वसाधारण सूचना. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 TAIT प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली वेबसाईट दिलेली आहे या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतात. पात्र उमेदवारांनी पवित्र प्रणालीमध्ये देण्यात आलेल्या सूचना व शासन निर्णयाचे अवलोकन करून अर्ज करावेत. अध्यक्ष सचिव, हुतात्मा मंडळ वडगाव.
दुसरी जाहिरात आहे पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. संस्थेचे नाव सह्याद्री शिक्षण संस्था संचालित यशवंतराव चव्हाण विद्यालय, यशवंतनगर, तालुका कराड, जिल्हा सातारा या मराठी माध्यमाच्या माध्यमिक विद्यालयात पवित्र पोर्टलमार्फत ऑनलाईन पद्धतीने खालीलप्रमाणे शिक्षक नेमणे आहेत. अनुक्रमांक 1, विभाग माध्यमिक अनुदानित, शिकविण्याचे माध्यम मराठी, विषय व पदसंख्या गणित, शैक्षणिक अर्हता MSc/BSc B.Ed. संभाव्य पदे 2, आरक्षण अनुसूचित जमाती 1, विमुक्त जाती अ 1. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दिलेल्या उमेदवारांपैकी ज्यांनी पवित्र प्रणालीवर वैयक्तिक माहिती 9वी ते 10वी स्वप्रमाणित केलेली आहे, असेच उमेदवार जाहिरातीनुसार अर्ज करू शकतील. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय दिलेला आहे दिनांक 7 फेब्रुवारी 2019. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक दिलेला आहे दिनांक 21 जून 2023नुसार शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता आवश्यक आहे. टीप: वरील रिक्त पदांसाठी पवित्र प्रणालीमार्फत शासनाकडून उमेदवारांची नावे कळविली जाणार आहेत. त्यामुळे प्रत्यक्ष संस्थेकडे कोणीही अर्ज करू नये. अध्यक्ष / सचिव, सह्याद्री शिक्षण संस्था, यशवंतनगर, तालुका कराड, जिल्हा सातारा. जाहिरात क्रमांक 3. ही जाहिरात आजच्या देशोन्नती वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. जाहिरात मान्यता दिनांक 16/1/2024. संस्थेचे नाव श्री छत्रपती संभाजीराजे युवक शिक्षण संस्था, बुलढाणा, तालुका जिल्हा बुलढाणा. शाळेचे नाव पंडित जवाहरलाल नेहरू हायस्कूल, अंबोडा, तालुका जिल्हा बुलढाणा. पवित्र प्रणालीद्वारे वर्ग 6वी ते 8वीकरिता खालील पद भरावयाचे आहे. पदनिहाय रिक्त पदांचा तपशील खालीलप्रमाणे. अनुक्रमांक 1, माध्यम मराठी, विषय गणित / विज्ञान, पद शिक्षण सेवक ग्रॅज्युएट टीचर, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता BSc mathematics / science, DTEd/B.Ed. संवर्ग विजा, अनुदान प्रकार अनुदानित, एकूण पद 1, मानधन 16,000 रुपये दर महिन्याला. सूचना दिलेल्या आहेत. 1. इयत्ता 6वी ते 8वी पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी TET paper 2 maths science किंवा CTET paper 2 maths science paper उत्तीर्ण असणे अनिवार्य आहे.
अध्यक्ष श्री नितीन दिगंबरराव शिंगणे, श्री छत्रपती संभाजीराजे युवक शिक्षण संस्था, बुलढाणा. सचिव सौ मनीषाताई नितीन शिंगणे, श्री छत्रपती संभाजीराजे युवक शिक्षण संस्था, बुलढाणा. जाहिरात क्रमांक 4. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. संस्थेचे नाव वर्णे ग्रामविकास मंडळ, मुंबई संचलित श्री काळभैरव विद्यालय, वर्णे, तालुका जिल्हा सातारा या मराठी माध्यमाच्या माध्यमिक विद्यालयात पवित्र पोर्टलमार्फत ऑनलाईन पद्धतीने खालीलप्रमाणे शिक्षक नेमणे आहेत. अनुक्रमांक 1. विभाग माध्यमिक विभाग, इयत्ता सहावी ते आठवी, अनुदानित, माध्यम मराठी, विषय भाषा हिंदी, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता BA D.Ed oblique BA B.Ed, TET oblique CTET, TET paper 2 any subject oblique CTET paper 2 any subject. पदसंख्या 1, मानधन 16,000 रुपये दर महिन्याला. अनुक्रमांक 2. विभाग माध्यमिक विभाग, इयत्ता सहावी ते आठवी, अनुदानित, माध्यम मराठी, विषय गणित, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता BSc D.Ed oblique BSc B.Ed, TET oblique CTET, TET paper 2 maths science oblique CTET paper 2 maths science. पदसंख्या 1, मानधन 16,000 रुपये दर महिन्याला. अनुक्रमांक 3. विभाग माध्यमिक, नववी ते दहावी, माध्यम मराठी, विषय भाषा मराठी, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता BA B.Ed, TET oblique CTET compulsory नाही. पदसंख्या 1, मानधन 18,000 रुपये दर महिन्याला. रिक्त पदे आरक्षण अनुसूचित जमाती 1, इमाव 1, EWS 1. सूचना दिलेल्या आहेत. त्यानंतर जाहिरात क्रमांक 5. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षण सेवक भरती जाहिरात. संस्थेचे नाव कोयना एज्युकेशन सोसायटी, तळदेव, तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा संचलित मराठी व सेमी इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये पवित्र पोर्टलमार्फत ऑनलाईन पद्धतीने खालीलप्रमाणे शिक्षणसेवक नेमणे आहेत. अनुक्रमांक 1. विभाग इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी, माध्यमिक विभाग.
वेतन 16,000 रुपये. अनुदान प्रकार अनुदानित. शिकवण्याचे माध्यम मराठी ऑब्लिक सेमी. विषय व पदे: विज्ञान चार पदे, गणित एक पदे, रिक्त पदे पाच, एकूण पाच पदे. अनुक्रमांक 2, विभाग इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी माध्यमिक विभाग. वेतन 16,000. अनुदान प्रकार अनुदानित. शिकवण्याचे माध्यम मराठी. विषय व पदे: इंग्रजी एक पदे, हिंदी एक पदे, समाजशास्त्र एक पदे, रिक्त पदे एकूण तीन. अनुक्रमांक 3, विभाग इयत्ता नववी ते इयत्ता दहावी माध्यमिक विभाग. वेतन 18,000 रुपये. अनुदान प्रकार अनुदानित. शिकवण्याचे माध्यम मराठी सेमी. विषय व पदे: विज्ञान चार पदे, गणित दोन पदे, एकूण सहा पदे. अनुक्रमांक 4, विभाग इयत्ता नववी ते दहावी माध्यमिक विभाग. वेतन 18,000 रुपये. अनुदान प्रकार अनुदानित. शिकवण्याचे माध्यम मराठी. विषय व पदे: हिंदी एक पदे, इंग्रजी एक पदे, एकूण रिक्त पदे दोन, एकूण पदे 16 पदे. आरक्षण तक्ता दिलेला आहे, पाहूया. प्रवर्ग अनुसूचित जाती महिलाकरिता एक पद आहे. समांतर आरक्षण व्यतिरिक्त उर्वरित पदे एक, एकूण पदे दोन. अनुसूचित जमाती आहे, महिलासाठी एक पद आहे. समांतर आरक्षण व्यतिरिक्त उर्वरित पदे एक आहे, एकूण पदे दोन. नंतर आहे विजा एक महिलासाठी, समांतर आरक्षण व्यतिरिक्त रिक्त पदे एक, एकूण दोन पदे. इमाव इतर मागासवर्गीय महिला एक, समांतर आरक्षण व्यतिरिक्त उर्वरित पदे एक, एकूण दोन पदे. नंतर आहे EWS महिलाकरता एक, समांतर आरक्षण व्यतिरिक्त उर्वरित पदे एक, एकूण पदे दोन. खुला महिलासाठी दोन, समांतर आरक्षण व्यतिरिक्त उर्वरित पदे दोन. माजी सैनिकसाठी एक, अंशकालीनसाठी एक, अशी एकूण सहा पदे आहेत. एकूण महिलासाठी सात पदे आहे. माजी सैनिक एक पद आहे, अंशकालीन एक पद आहे. समांतर आरक्षण व्यतिरिक्त उर्वरित पदे एकूण सात पदे आहेत आणि एकूण पदे 16 आहेत. सर्वसाधारण सूचना दिल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.